नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत. इसवी सन दोन हजार तीन साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व तत्कालीन शिवसेना नेते राज ठाकरे यांच्याकडून शिवसेनेच्या कार्याध्यक्षपदाची सूत्रे उद्धव ठाकरे यांच्याकडे देण्यात आली. उद्धव ठाकरे यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणावीसशे साठ रोजी चांद्रसेनीय कायस्थ प्रभू कुटुंबात झाला होता. ते बाळ ठाकरे आणि त्यांची पत्नी मीना ठाकरे यांचे पुत्र आहेत. उद्धव ठाकरे यांनी आपले शिक्षण बालमोहन विद्यामंदिरमधून केले. पुढे मुंबईतील Sir J J Institute of Allied Art मधून पदवी मिळवली. उद्धव ठाकरे हे निपुण छायाचित्रकार देखील आहेत. त्यांच्याकडे महाराष्ट्रातील अनेक किल्ल्याची यशस्वी छायाचित्रे प्रदर्शने आहेत. त्यांनी महाराष्ट्र देशा आणि पहावा विठ्ठल नावाची दोन छायाचित्रांची पुस्तके देखील प्रकाशित केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला उद्धव ठाकरे यांची पत्नी कोण आहे याबद्दल माहिती आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या पत्नीविषयी माहिती घेऊया. उद्धव ठाकरे यांचे लग्न रश्मी ठाकरे यांच्याशी झाले आहे. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांना दोन मुले आहेत. आदित्य, जे वरळी मतदारसंघाचे आमदार आहेत, आणि तेजस. रश्मी ठाकरे या माधव पाटणकर यांची मुलगी आहे, जो त्यांचा कौटुंबिक व्यवसाय चालवतात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य देखील आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.